Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, A C non A C, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो.
ओबीसीचा नेता मी आज पस्तीस वर्ष आहे आणि पस्तीस वर्षापासून जे ओबीसीचं काम करत असतो, मंत्रिपदावर असलो तरी करत असतो आणि नसलो तरी करत असतो. माझ्या पक्षाने ठरवलं, मुख्यमंत्र्यांनी ठरवलं आणि त्यामुळे त्यांनी खरं म्हणजे मागे पाच सहा महिन्यापूर्वी घ्या घ्यायला पाहिजे होतं, पण जागा नव्हती कदाचित असं म्हणूया आपण. दलित आणि आदिवासींना भारत सरकारकडून निधी मिळतो तसा निधी या भटक्या विमुक्तांना ओबीसींना मिळाला पाहिजे. त्याच्यासाठी सुद्धा जात गणनेचा डाटा उपलब्ध झाला तर तो प्रश्न आमचा सुटणार आहे. हा महत्त्वाचा मुद्दा त्याच्यामध्ये आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. खरं म्हणजे पाच सहा महिन्यापूर्वीच मला मंत्रिमंडळात घ्यायला पाहिजे होतं, पण जागा नव्हती कदाचित असं म्हणूयात आपण. नवनिर्वाचित मंत्री छगन भुजबळ यांचे वक्तव्य. महाराष्ट्र राज्याचे नवनिर्वाचित मंत्री छगन भुजबळ यांचे शहापुरात ओबीसी महासंघाकडून जंगी स्वागत. खरं म्हणजे पाच सहा महिन्यापूर्वीच मला मंत्रिमंडळात घ्यायला पाहिजे होतं, पण जागा नव्हती कदाचित असे म्हणूयात आपण, असे वक्तव्य नवनिर्वाचित मंत्री छगन भुजबळ यांनी शहापूर येथे पत्रकारांशी बोलताना केले. महाराष्ट्र राज्याचे नवनिर्वाचित मंत्री नामदार छगन भुजबळ हे आज नाशिक येथे जाताना सकाळी अकरा वाजता मुंबई नाशिक महामार्गावरील चेरपोली शहापूर येथे शहापूर तालुक्यातील ओबीसी कार्यकर्त्यांना भेट देत नाशिककडे रवाना झाले. यावेळी महाराष्ट्र प्रदेश ओबीसी महासंघाचे अध्यक्ष डॉक्टर प्रकाश भांगरत, कोकण विभागीय अध्यक्ष एकनाथ तारमळे, शहापूर तालुका अध्यक्ष अनिल निचिते, कोकण विभागीय अधिकारी कर्मचारी ओबीसी महासंघ अध्यक्ष अरुण मडके, त्याचप्रमाणे वसंत भेरे, किसन भेरे, कुमार वेखंडे, कल्पेश दुधाळे, कुणबी समाज उन्नती संघ अध्यक्ष किशोर कुडव, कुणबी महोत्सव समिती अध्यक्ष किरण सोकांडे, आगरी समाज अध्यक्ष बाळासाहेब खारीक, शहापूर कृषी उत्पन्न बाजार समिती माजी सभापती निलेश भांडे, आत्माराम राव, वैश्य समाज ठाणे जिल्हा अध्यक्ष दिलीप भोपतराव, सोमनाथ काबाडी, तेली समाज अध्यक्ष विक्रांत विदे, दामोदर पडवळ, शहापूर कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती शरद वेखंडे, माधव भेरे, मनोज भेरे, अरुण भेरे, चेरपोली ग्रामपंचायत उपसरपंच सुनील भेरे, सुनील निचिते, राजेश निचिते, विष्णू निचिते, अविनाश वेखंडे, शहापूर नगरपंचायत माजी उपनगराध्यक्ष सुभाष विशे, उंबरखांड ग्रामपंचायत उपसरपंच रमेश भोईर, दीपक निमसे तसेच राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मनोहर मडके यांनी केले.
अरुण मडके सर आणि तालुका अध्यक्ष अनिल निचिते सर, त्याचप्रमाणे एकनाथ तारमळे सर यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी सन्माननीय छगन भुजबळ साहेबांचं यथोचित स्वागत होत आहे.
बाजूला बाजूला
त्याचप्रमाणे जिल्हा संपर्क प्रमुख मुंबई संपर्क प्रमुख भानुदास महाराज हो, ज्यांची नावं घेतो त्यांनी त्यांनी स्वागत करा,
हा मागे ना, मी मागे. बाजूला व्हा ना तुम्ही, तुम्ही मध्ये नका ना येऊ, बाजूला व्हा ना तुम्ही. या
अजिबात गडबड ना करू. ओबीसी महासंघातर्फे सर्वप्रथम या ठिकाणी स्वागत होईल. यामध्ये doctor Prakash Bhangat sir, Anil Nichite sir, Arun Madke sir, Bhanudas Maharaj Bhoir, Eknath Tarmale sir, Kalpesh Dudhale.
ताई बाजूला या, बाजूला या, बाजूला या.
ओबीसीची एकच चळवळ, ओबीसीची एकच चळवळ. त्यानंतर कुणबी समाजोन्नती संघातर्फे एक मिनिट, एक मिनिट, घोषणा बंद करा, घोषणा बंद करा.
हो सर, असे असे व्हा ना.
कुणबी समाजोन्नती संघातर्फे किशोर कुडव साहेब या ठिकाणी स्वागत करतील. त्यानंतर आगरी समाज एक निलेशजी भांडे साहेब, रघुनाथजी राव साहेब हे स्वागत करतील.
बाजूला या ना तुम्ही, थोडे असे व्हा ना सर, सर असे व्हा ना.
ज्यांचं नाव घेतले त्यांनीच पुढे या.
अरे पुढे नको घेऊ, मागे
सन्माननीय बाळासाहेब निलेशजी भांडे,
त्याला बाजूला व्हा, बाजूला या ना तुम्ही
निलेशजी भांडे या ना. ज्यांच्यातर्फे स्वागत झालं त्यांनी बाजूला चला, म्हणजे नवीन स्वागत घेता येतील. त्यानंतर कुंभार समाजातर्फे या ठिकाणी भैरवनाथजी सोनावळे हे स्वागत करतील.
सर, बाजूला व्हा.
त्यानंतर वैश्य समाजातर्फे दिलीपजी पोपटराव दाबाडी हे स्वागत करतील. वैश्य समाजातर्फे दिलीपजी पोपटराव, आणि सोमनाथ दाभाडी हे स्वागत करतील.
हो ना, कार्यकर्ते बाजूला व्हा.
ज्या चेरपोली ग्रामपंचायतीमध्ये हा कार्यक्रम होत आहे त्या ठिकाणी उपसरपंच सुनीलजी भेरे, त्यांचे बंधुराज अरुणजी भेरे, त्याचप्रमाणे गटनेते सुभाषजी विशे साहेब हे या ठिकाणी स्वागत करतील. कुणबी महोत्सवचे प्रमुख कुणबी महोत्सव प्रमुख किरणजी सोकांडे या ठिकाणी स्वागत करतील. त्याचप्रमाणे दामोजी पडवळ माजी जिल्हा परिषद सदस्य
आमचा यारी नाही उचलला कोणी काय माहित,
ओके चला ओके ओके
बाजार समितीतर्फे करा, बाजार
यांच्यातर्फे या ठिकाणी स्वागत होईल.
हे घ्या घ्या पटकन. हो सरपंचाला घ्या ना मध्ये.
कैलास केने यांच्या मार्फत स्वागत, एकनाथ तारमळे यांच्यातर्फे सुद्धा स्वागत.
घेतला ना सुनील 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 घ्या. एक मिनिट हो, बाजूला सगळ्यांनी.
अरुण भेरे बळीराज सेनेतर्फे या ठिकाणी स्वागत.
म्हणून नाही मला संधी दिली, मला संधी दिली. ओबीसीचा नेता मी आज पस्तीस वर्ष आहे आणि पस्तीस वर्षापासून जे ओबीसीचं काम करत असतो, मंत्रिपदावर असलो तरी करत असतो आणि नसलो तरी करत असतो.
साहेब, जातीनिहाय जनगणनेच्या जातीनिहाय जनगणनेच्या
तर त्याच्यामध्ये काही अडचण मला निर्माण होत नाही. परंतु माझ्या पक्षाने ठरवलं, मुख्यमंत्र्यांनी ठरवलं आणि त्यामुळे त्यांनी खरं म्हणजे मागे पाच सहा महिन्यापूर्वी घ्या घ्यायला पाहिजे होतं, पण जागा नव्हती कदाचित असं म्हणूया आपण, त्यांनी घेतली मला.
साहेब, जातीनिहाय जनगणनेच्या याला चालना मिळेल का आता आपल्याला जे जात?
जाती जातगणनेच्या जे आहे ही मागणी महात्मा फुले समता परिषदेतर्फे गेली पस्तीस वर्ष आम्ही करतो आहोत. दोन हजार दहा साली आम्ही सुप्रीम कोर्टात गेलो, त्यानंतर समीर भाऊने आवाज उठवला खासदार म्हणून आणि त्यानंतर काँग्रेसचे प्रणब मुखर्जी यांनी सांगितलं आम्ही करणार, परंतु त्यांनी ती योग्य प्रकारे केली नाही. सेन्सस कमिशनरहून करण्याऐवजी त्यांनी ग्रामविकास खातं आणि नगरविकास खात्याकडून केली, त्याला काही अर्थ उरला नाही. त्यामुळं तेव्हापासून परत आम्ही जे आहे सतत प्रत्येक मिटिंगमध्ये आमचा पहिला मुद्दा जातगणना करा. ते याच्यासाठी की प्रत्येक वेळा काही द्यायचं झालं तर ताबडतोब सगळे कोर्टात जातात, आमचं काम अडून बसतं. आणि दुसरं म्हणजे जसं दलित आणि आदिवासींना भारत सरकारकडून निधी मिळतो तसा निधी या भटक्या विमुक्त आणि ओबीसींना मिळाला पाहिजे. त्याच्यासाठी सुद्धा जात गणनेचा डाटा उपलब्ध झाला तर तो प्रश्न आमचा सुटणार आहे. हा महत्त्वाचा मुद्दा त्याच्यामध्ये आहे. धन्यवाद.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.